हाय, नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. काय चाललंय भाऊ बहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण संध्याकाळचं भाऊ बहिणींना? आपलं होतोय बरं का कालवण, आपल्याला जेवण करायचं.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार. गेलतो योगीता ताईला दवाखान्यात घेऊन मित्रांनो.
आता चालेल ते भावा बहिणींनो.
आलो दवाखान्यातनं जाऊन मित्रांनो, काय सांगायचं तुम्हाला आता. आता योगिताईच्या व्हिडिओ मध्ये तुम्ही बघचाल बरं का.
काय सांगितलं डॉक्टरनं त्यांना?
सांगितलं डॉक्टरने CT scan करावं लागेल, MRI करावं लागेल.
होय, CT scan करावं लागेल भावा बहिणीने, MRI करावं लागेल असं सांगितलंय जणू.
आणि जी गोळ्या आपल्याला ती डॉक्टरना दिलत्या ती गोळ्या संपवायला लावल्या त्या त्यांनी. त्यांचं स्टेटमेंट पूर्ण झाल्यानंतर मग ती पुढली प्रोसेस करायची.
होय.
रिपोर्ट बघितल्यानंतर.
मग काय ती सोनोग्राफी काय ती डोक्याचं CT scan करायचं.
CT scan हा.
डोक्याचं CT scan करायचंय भावा बहिणींनो.
कारण ती रक्त कमी आहे का काय आहे, म्हणजे रक्त तर तिला कमीच आहे बरं का भाऊ बहिणीनं. पण तरी पण
आले ते भाऊ बहिणींनो आता दवाखान्यात ना डॉक्टरांकडनं आपल्याला उद्याच्याला जायचं आहे म्हणल्यानंतर हे काय ह्यांच्या खात्रीने नेलं होतं त्यांना दवाखान्यातनं. आले तर आता हे स्वतःहून बघून मग आता
आता कसं आहे मित्रांनो माहित आहे का, आपण तर आज जाणार होतो घरी. घरी जायचं होतं म्हणल्यानंतर कसं आहे, ती पण परिस्थिती बघितल्यानंतर मला पण डोळ्याने तिथनं हालू वाटाना, कारण की पिंकीनं पण बघितली, मी पण बघितलेले आहे. दवाखान्यातनं जाऊन आलो परत त्याला म्हणलं.
मग काय आपण आहे तोपर्यंत भावा बहिणीनं म्हणलं दवाखान्यात काय म्हणजे डॉक्टर सांगते ते बघायचं आणि मग यायचं म्हणलं. आता डॉक्टरांनी सांगितलं डोक्याचं CT scan करा, परत पोट दुखतंय काय ते त्यांचं ते दुखतंय तिथं काय ते म्हणते सोनोग्राफी करायला सांगितली आहे. आता ते रिपोर्ट मध्ये त्यांना कळणार ना नेमकं काय होतंय आणि काय नाही ते. मग आता ती योगिता ताईला, मग योगिता ताई म्हणले मी करते. आता तुम्हाला बी आता माझा बी दवाखाना आहे भावा बहिणीनं, मग आपल्याला त्यासाठी जावंच लागतंय आपल्याकडं.
कारण की कसं आहे माहित आहे का भाऊ बहिणींनो, आपल्याला पण कष्ट केल्याशिवाय काय नाही. पिंकीचा पण दवाखाना आज 12 तारखेचा होता. तर तुम्हाला सांगतो कसं आहे, आपल्याला जाऊन तिचं पण दवाखान्यात बघितलं पाहिजे. तिचं पण दिवस कमी कमी होत आलेला आहे, थोडं दिवस राहिलेला आहे, त्यामुळं आपल्याला काम तर करावं लागणच. आता पिंकी येते होती माझ्या संग गुटे बांधायला, पण आता पिंकीला नेऊन जमणार नाही, कारण कसं आहे लांबचं अंतर आहे म्हणल्यानंतर मला एकट्याला जावं लागणार आहे. आणि कसं आहे आपल्या इकडे काम म्हणजे कसं आहे माहित आहे का, 8 दिवस 4 दिवस असं काम लागतं. 8 दिवस तर नाहीच, 4 आणि 5 दिवस, आणि 15-15 दिवस घरी बसायचं.
4 आणि 5 दिवस भावा बहिणीनं, 4 दिवस काम, 4 दिवस घरी बसायचं, असंच काम आहे ते.
होय की मग? तर कसं आहे योग्यता ताईला त्या दिवशी आल्यानंतर आपण मित्रांनो एवढा उशीर झाला तरी काय केलं माहित आहे का, किराणा बाजार ही आणलाच.
आणि आज तुम्हाला सांगतो म्हणलं उद्याच्याला मला जावं लागेल कसल्या परिस्थितीत, म्हणून तिला मी त्यातून बी म्हणलं की चल तू तिकडं, म्हणलं तिकडं आपण बघू म्हणलं.
मी पण म्हणले की आता मला सोनोग्राफी करायची ना भावा बहिणी तिथं 7व्या महिन्यातली.
मग तिथं म्हणलं सोनोग्राफी करू.
तर तिथं त्यांची बी होईल, माझी बी होईल. आता इथं महिला हॉस्पिटलला सिटी स्कॅन कमी पैशामध्ये होतं भावा बहिणींनो, MRI होतोय.
हो,
मग त्या म्हणते त्या इथंच
पण तिथं नेणार कोण?
नाही दिलं की पाहुणं
नेलं तर ठीकच आहे. कसं आहे
आता भावा बहिणीनं काय करायचं, त्या घेऊन तर जावंच लागणार आहे, नाहीतर तुम्ही यायचं एक दिवस.
आता मी तर कधी बी येणारच की, पण आता तुला सांगतो तुझा दवाखाना करायचा ही माझ्या डोक्यात कसं आहे बाबा बहिणीनं माहित आहे का, हिचा दवाखाना राहिला. आता दाजींपासून आलो, योगिता ताईची तब्येत खराब होती म्हणल्यानंतर योगिता ताईपाशी आलो. आता मी तर एकटा पळणार कुठं कुठं आहे.
मग काय?
माझं एकतर हातावलं पड भावा बहिणीनं पैसा अडका असल्यावर मी किती बी हिंडू शकतो, फिरू शकतो, पण आपल्याला कष्ट करावं लागतंय आणि त्यानंतर आपल्यापाशी पैसे येतात. त्यातून मी तुम्हाला सांगतो मायरो खाते पिते आहे आपली, पिंकी पण पोटोशी आहे, काय म्हणून लागत नाही परपंचाला. येणारे वाटे एक आहे आणि जाणाऱ्या वाटा 10 आहे ते.
पण काय असं घाबरण्यासारखं नाही ना सांगितलं काय? हा?
नाही घाबरण्यासारखंच आहे थोडस, म्हणून असं गोळ्या.
म्हणजे राहून राहून भावा बहिणीनं त्यांना परत तसंच होतंय.
आता रात्री आपल्यापाशी असं झालं, आता इथं कोण हाय नाही, परत त्याला दाजी येत्यात नाही येत्यात, दाजी तर तिकडंच असतात.
रात्री तसं झालं. तर त्यांनी येताना भावा बहिणीनं आणलाय बघा दवाखान्यात येताना बघा थोडी थोडी तरकारी, माळवा आणलं वल्ल, कोथमिरीच्या पेंड्या
आणलंय कोथमिरीच्या पेंड्या, थोडस माळव आणलं. तिला म्हणलं आम्ही गेलो तरी म्हणलं तुला पुरावा असं म्हणलं की परत त्याला तिला पण कसं आहे कामाला जायचंय मित्रांनो. सकाळी आलता त्यांच्या मालकिनीचा फोन त्या योगिताच्या म्हणल्यानंतर
कालवणाला आणले भावा बहिणीनं थोडं थोडं दोडकं, कुठं वांग्याचं तर आताच केलं कालवण, टमाटी बटाटी ह्याची आणि वांगी काय ती कांदा आणि लसूण जी त्यांना लागणार आहे ती भावा बहिणीनं आणलं. आता आपल्याला बी घरी जाऊन आपल्याला असंच आणायचं.
कशा आहे देशी कोथमीर? देशी
देशी नाही मोठ्या पानाची वास तरी ते घ्यायची, वास सुद्धा येत नाही भावा बहिणीला.
देशी आहे. वास कसा येईल पिंका, पावसातले आहे कोथमीर, हे ते देशी आहे, जेवण ओळखायचे बाया.
तर भेळ बी आणली होती गेल्यावर हो काय खायला, मायरूला ह्यांना आपल्याला खायला भेळ आणली आहे. फुटाणं वाटाणं आणले ते मायरूला खायला, मायरू तीच खात बसली फुटाणं. होय
बेळ आणली होती चुकून जेवण करतानाच म्हणलं खावा, पण उपास सोडायचा आहे बाबा बहिणीनं मला पण.
होय, उपवास सोडायचा, <laughs> उपवास सोडायचा आहे भावा बहिणीनं, भरपूर वेळ झालाय.
मग काय सोमवार किती वाजला जेवायला, किती टायमिंग झाला बघितलं का नाही?
मग तुम्ही आलाय उशिरा, त्यात तुम्हाला सांगते भाऊ सकाळी दळण नव्हतं केलं भावा बहिणीनं, नंतर दळायला नेलं, पाक अंधार पडल्यानंतर पाहुण्याने दळून आणलं.
आता गाडी काय माणसं बघायची का तशीच पळवत आणायची?
मग मी केल्या भाकरी ही येऊस तर 2-4, म्हणजे त्यावेळेस नुसतंच पीठ घेतलं होतं तोवर आली.
मग नंतर तुम्हाला सांगते ही केलं भाकरी केल्या 4-5, भात केलाय. आता थोडा वांग्याचं कालवण आता शिजत आलं असेल. शिजलं की आता जेवण उपास सोडायचं आणि झोपायचं. उद्या सकाळी लवकर उठायचं, जायचं भावा बहिणीला आपल्या घरी.
आमच्या इथं तर 5-5 दिवसात पाणी सुटतं, ती पण आज सुटलं होतं खाली गेलं सगळं.
सुटलं होतं तर खाली गेलंय आज पाणी सगळं.
आता वाव बहिणीनं घरी गेल्यानंतर वाहावं लागलं आपल्याला कुठनं तरी पाणी, कारण कसं आहे 5 दिवसांनीच परत पाणी आहे.
हम्म. हम्म.
मग कसं आहे का मला ही जाऊन मला पिंकीचा परत त्याला दवाखाना ही करावं लागन.
मग काय करत, सकाळीच पण आला होता भावा बहिणीनं माझ्या पण माहेरावर.
आता पण आलता.
मम्मी म्हणते की 7व्या महिन्यात येणार होती, इकडं काय झालं? आता मी गेली तर भावा बहिणीनं
मग तिला तर मी काय म्हणलं माहित आहे का भाऊ बहिणीनो, म्हणलं मग येतो सोडून, तुला काय सुद्धा अडचण नाही म्हणलं.
मला सोडून यायचं काय नाही भावा बहिणीनं, पण तुम्हाला सांगते आत्या पण आजारी आहे त्या, आणि इथं जेवायला मग आता मी थोडंफार तर म्हणजे असं माझी माझी सांभाळून स्वतःहून तर करू शकते ज्ञान पाणी ह्यांना.
होय की
त्यांना तर कुठवर आपण त्रास देणार आहे, त्या तर आधी एक तर आजारी आहे त्या, त्यांना त्यांचंच होय नाही भावा बहिणीनं.
नाही, मी बाग तिला पण म्हणत नाही मी की मला कालवण भाकर करून दे भाऊ बहिणीनो.
मग तुम्ही हाताने करून खाणार का?
मग करत नाही काय मी.
नुसता भात होय, भाताने भावा बहिणीनं पोट भरतं का?
मग आता काय करायचं हो का, कसं असतं
मी पाय पसरून तरी मी करू शकते की, पाय पसरून तरी.
तुझ्या लागानं कवा जायचंय तवा जा. होय भाऊ बहिणीनो, माझं काय म्हणणं नाही ते अजिबात नाही.
म्हणजे मला हाकलून द्यायचंय काय तुम्हाला? मग
तुला जेव्हा जायचंय तेव्हा जाऊ शकते.
मायरूच्या टायमिंगला भावा बहिणीनं 7व्या महिन्यातच गेली होती मी, आहे का ना? 7व्या महिन्यापासून मायरूचा पप्पा बी माझ्यासोबतच होता.
आता नाही बाबा राहणार एवढे दिवस,
<laughs> त्यावेळेस आपल्याकडे 4 चाकी गाडी होती भावा बहिणीनं,
कारण की कसं आहे मित्रांनो, खर्च आहे भरपूर. पहिलं पिंकीचं शिजर आहे म्हणल्यानंतर शिजर जर म्हणलं तर भाऊ बहिणीनं कसं असतं, त्याला पण लय अडचणी असतात. होय मायरो,
त्यामुळे भावा बहिणींनो
मायरो लागली डोलाय म्हणून म्हणलं होय मायरो, झोप लागली मायरोला पण.
कशाची झोप लागली, आताच उठली नाही तर.
होय का,
तुम्ही जायच्या आधी जी माझ्या पुढे झोपली होती, परत हे परत झोपली होती भावा बहिणी, ती आता उठली या.
कसं आहे भाऊ बहिणीनो,
आता योगिता ताई आल्यापासून झोपलेल्या साहित्य, त्यांना काही तब्येत बरी नाही. आल्यावर एक
तब्येत बरी नाही म्हणजे तिला तुला सांगतो म्हणलं बस मला धरून आवडून बस म्हणलं.
अशा त्यांना अवस्थेत तर सोडून तर जाऊ वाटत नाही भावा बहिणीनं, पण आता काय करायचं या त्यांना, म्हणजे त्या म्हणते ते की हाय माझी थोडीफार तब्येत बरी, आणि आम्हाला दिसती तर नाही ते तब्येत बरी नसल्यामुळे वाटते.
पण राहायचं तरी कुठं आता. दाजींना सांगितलंय मग समजून हे, म्हणलं तिच्यावर जरा लक्ष ठेवा म्हणलं.
तिथं बसत उठत जावा भावा बहिणीने, एकटे एकट्याच असते त्या ऊसाच्या कडेला. मग माणसाला राहून राहून विचार काय पण येतात ना एकटा असल्यावर. एकट्या माणसाला काय विचार येतात, जसं आपण आपले एकाला दोघं जर असलो ना भावा बहिणीने विचार कुठलं येत नाही, तर मन मनाला मन शांत असतं ना. आणि आता एकटं तुम्हाला सांगते एकटा माणूस असल्यावर कसं विचार येतात वेगवेगळं वेगवेगळं डोक्यात, एकटं आहे आपल्याला अमकं तमकं लईच वेगवेगळं विचार येतात. मग त्या पाहुण्याला बी सांगितलं की आपण बसत जावा, बायको आहे किती गेलं तर बसायचं जवळ, काय तिकडं सारखं बाहेर बाहेर घराच्या बाहेर घर. आता तुम्हाला सांगते एक तर ऊसाच्या कडल आहे त्यांचं, आपल्या आमल्यासारख्याला भीती वाटते, मग ते तर एकट्या तिथे ह्यांना आयुष्य काढायचं इथं ना, आतापर्यंत काढत बी आणलंय मी मार. मग विचार माणसाच्या डोक्यात काय पण आल्यावर भास व्हायला होतं की मग अचानक. तर चला भावा बहिणीनं भेटू पुढच्या वेळेस. आता भरपूर उशीर झालाय, बघते किती कालवण शिजले आणि उपास सोडायला आपल्याला ह्यांना का जांभळ्या द्यायला लागलं, नाकातनं जांभळे द्यायला लागलं.
झोप लागली मला.
<laughs> Bye bye.